मग बाबासाहेबांचं नाव आहे, जो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघालाय.
सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनी नाशिकमध्ये राडा, गिरीश महाजन का आले वादात? सस्पेंड केले तरी चालेल पण माफी मागणार नाही, महिला वनरक्षकाचा पवित्रा.
मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. आमचे कानातुरत होते बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
डॉक्टर बाबासाहेबांचे नाव भाषणातून गायब, गिरीश महाजनांना महिला अधिकाऱ्याने झापले. नमस्कार मित्रांनो, देशभरात सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. मात्र नाशिकमध्ये पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या एका कृतीमुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. एका महिला शासकीय कर्मचाऱ्याने थेट मंत्र्यांना भाषणादरम्यान जाब विचारला आणि संपूर्ण कार्यक्रमात एकच खळबळ उडाली. बाबासाहेबांचे नाव का घेतले नाही असा सवाल करत ही महिला अधिकारी आक्रमक झाली. नेमकं काय घडलं, कोण आहे ही महिला आणि गिरीश महाजन यांनी यावर काय स्पष्टीकरण दिले, पाहूया व्हिडिओमध्ये. नेमकं प्रकरण काय, तर नाशिकच्या पोलीस कवायत मैदानावर शासकीय ध्वजावंदन सोहळा सुरू होता. पालकमंत्री गिरीश महाजन यांनी ध्वजारोहण केले आणि त्यानंतर उपस्थितांना संबोधित केले. प्रजासत्ताक दिन म्हणजे संविधानाचा उत्सव, पण गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणात भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव एकदाही घेतले नाही असा आक्षेप घेण्यात आला. याच वेळी तिथे उपस्थित असलेल्या वन विभागाच्या महिला कर्मचारी Madhavi Jadhav आणि दर्शना सोपुरे संतप्त झाल्या. त्यांनी थेट स्टेजच्या दिशेने धाव घेत मंत्र्यांना विचारलं की ज्यांनी संविधान दिलं त्या बाबासाहेबांचं नाव भाषणात का नाही? महिला अधिकाऱ्यांचा रोखठोक पवित्रा. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने Madhavi Jadhav यांना ताब्यात घेतले, मात्र त्यांची जिद्द कमी झाली नाही. मीडियाशी बोलताना त्यांनी अत्यंत रोखठोक भूमिका मांडली. त्या म्हणाल्या, पालकमंत्र्यांनी मोठी चूक केली आहे, याच्यामुळे आज आपण इथे आहोत. त्या बाबासाहेबांची ओळख मी पुसू देणार नाही. मला सस्पेंड केलं तरी चालेल, मी वाळूच्या गाड्या उतरेन, माती काम करेन, पण मी माफी मागणार नाही. या विधानामुळे सोशल मीडियावर Madhavi Jadhav यांच्या धाडसाचे कौतुक होत आहे, तर दुसरीकडे राजकीय वातावरण तापलं आहे.
राजकीय पडसाद आणि मंत्र्याचे स्पष्टीकरण. या प्रकरणावर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी कडक शब्दात टीका केली आहे. ही मंत्र्याची नीच मानसिकता असून त्यांच्यावर अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात गिरीश महाजन यांच्या विरोधात लेखी तक्रारी दाखल करण्यात आली आहे. वाढता वाद पाहून गिरीश महाजन यांनी अखेर आपली भूमिका मांडली. त्यांनी स्पष्ट केलं की डॉक्टर बाबासाहेबांचे नाव वगळण्याचा त्यांचा कोणताही हेतू नव्हता. भाषणाच्या ओघात ही चूक झाली असावी असं म्हणत त्यांनी याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी संविधानाच्या शिल्पकाराचे नाव विसरणे ही चूक आहे की विसरभोळेपणा? आणि एक महिला अधिकाऱ्याने दाखवलेले हे धाडस तुम्हाला कसं वाटतं हे नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.